नमस्कार, PRIDE NEWS INDIAमध्ये आपलं स्वागत आहे. मी रिपोर्टर दीपक भवर. आज आपण अ, नेवरवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. हदगाव तालुका, जिल्हा नांदेड. गावाचं नाव आहे नेवरवाडी. तर या गावामध्ये अ, एक सप्ताही चालू आहे, धार्मिक सप्ताह, आणि त्या सप्ते सप्त्यामध्ये एका चित्रपटाची शूटिंगसुद्धा चालू आहे. तर त्या काय चित्रपट आहे, त्याचे रायटर डायरेक्टर कोण आणि काही कलावंतही आपल्याशी जोडलेले आहेत, तर अ, आणि गावकरी पण काही आहेत. तर दादा मला सांगा, अ, काय आहे या गावामध्ये आज चित्रपटाची शूटिंग चालू आहे, क- तर काय वाटते तुम्हाला या शूटिंगबद्दल?
चांगलं वाटते आम्हाला आमच्या गावामध्ये झाल्याबद्दल और खेड्या गावामध्ये शूटिंग आल्याबद्दल, मुंबईहून इथपर्यंत गावठाण्यापर्यंत आल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहे.
अ, कोण आहेत शूटिंगमध्ये इथपर्यंत येणारे, तुमचं गाव निवडणारे कोण आहेत?
आमचे गाव निवडणारे संतोष मिजगर सर आहेत, हं. स्थानिक गावचे आहेत. हं. ते आम्हाला आमच्या गावाचा अभिमान वाटतो आणि आमच्या माणसाचा सुद्धा आम्हाला अभिमान वाटतो.
अच्छा, संतोष मिजगरजी आहेत का चित्रपटामध्ये?
हो, आहे आहेत आहेत.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद दादा. अ, काय नाव दादा आपलं आणि काय चालू आहे चित्रपटाचं?
श्री श्रीकांत नेवरक नाव आहे. तर चित्रपट इथं खेड्यागावामध्ये घेतला म्हणजे खरंच एक चांगली गोष्ट आहे की इथले बी कलाकार आहेत जे तिथं पुढे जाऊन काम करतील, रोजगार पण मिळेल यांना पण शूटिंग घेतल्यावर.
काम करतील,
धन्यवाद. चांग
अ, ही सर्व टीम मुंबईहून आलेली आहे. तुम्हाला कसं वाटते तुमच्या गावामध्ये प्रत्यक्षात चित्रपटाची शूटिंग तुम्हाला पाहायला मिळते?
हो सर, आनंदाची बातमी आहे, कारण प्रथमच आम्ही मुंबईहून आलेल्या तिथं चित कलाकार
कलाकारांचं
प्रथमच शूटिंग पाहत आहे चित्रपटाची.
चित्रपटाची शूटिंग पाहत आहे, म्हणून आनंद वाटत आहे आम्हाला की आमच्या गावात देखील मुंबईहून शूटिंग करायला आले आल्याबद्दल त्यां त्यांचे आभारी आहे.
आल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी.
निश्चित, धन्यवाद धन्यवाद दादा. दादा काय नाव आहे आपलं आणि काय बोलायला चित्रपटाच्या शूटिंग बद्दल दोन शब्द?
सर, आम्हाला असं वाटतं की आमच्या गावाबद्दल म्हणजे आमच्या जवळपासच्या गावामध्ये जर शूटिंगचा विषय चालू आहे तर आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. कारण शूटिंग विषय म्हणजे आमच्या पाहण्यातलं नाही.
बरोबर.
शूटिंग विषय म्हणजे जे फिल्म सिटी जे राहते ते आपण फक्त टी व्हीवर पाहू शकतो बा शूटिंग कशी होते ते आता आम्ही साक्षात इथं आम्ही पाहू शकालो. ते आमच्या जवळचे गावकरी संतोष मिजगर साहेब यांच्यामुळे आज आम्हाला हे शक्य झालं आहे.
अ, इतर गावातले लोक शूटिंग पाहायला येतात का?
हो ना, इतर गावातले सगळं आसपासच्या गावातले सगळे लोक इथं शूटिंग पाहायला आले आहे.
नक्की, धन्यवाद दादा. अ, सर आपण काय चित्रपटामध्ये आहात का आपण?
हा सर,
काय भूमिका आहे आपली?
आपली पोलीसची
पोलीस कर्मचारी म्हणून. कोणता चित्रपट आहे, काय माहिती?
नाही, तेवढी माहिती नाही.
धन्यवाद सर. या काय कुठले आहात आपण आणि चित्रपटामध्ये आहात का आपण?
आहेत ना.
कोण आहे चित्रपटाचे सर्व सर्व म्हणण्यापेक्षा कोणी आणले हे शूटिंग मुंबईहून इथं कोणत्या म्हणजे कोणी आणली?
मिजगर मिजगर सर ना.
मिजगर सरांनी. ओके. अ, सर तुम्ही आहात का चित्रपटाचा भाग?
मी आहे ना, ते वारकरी संप्रदायाचं कीर्तन चालू आहे, तिथं आहे मी इथे.
तुमचा रोल आहे फिल्ममध्ये?
हाय, फिल्ममध्ये रोल आहे.
काय फिल्मचं नाव किंवा डायरेक्टर, रायटर, लेखक कोण आहेत काय सांगू शकता?
फिल्मचं नाव का माहीत नाही. फिल्मचे डायरेक्टर आमच्या गावचे नेवरवाडी गावचे भूमिपुत्र संतोष रामीना मिजगर आहेत.
म्हणजे अ, या नेवरवाडी गावचेच अ, जे सुपुत्र आहेत तेच डायरेक्टर रायटर आहेत?
हां, डायरेक्टर डायरेक्टर माहीत नाही, पण राय रायरे रायटर माहीत आहेत.
अच्छा,
त्यांचा पहिला पाठ्यचित्रपट आलेला आहे.
बरोबर.
हम्म.
कसं वाटतंय फिल्ममध्ये सो पहिल्यांदा काम आपण करताय, कसं वाटतंय?
खरं तर सो सर स्वप्न होतं एक की आपण बी कुठंतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून टिकटॉक असेल, इंस्टाग्राम असेल, तर आपण इंस्टाग्रामवर तेवढे फेमस नाही, तर टिकटॉकच्या माध्यमातून फेमस होतो. तर आता संतोष दादांनी चित्रपटात रोल दिल्याबद्दल आनंद होतोय मला.
नक्कीच सर्व टीमचे धन्यवाद मानाल.
हो.
ओके, धन्यवाद धन्यवाद दादा. तर अ, नेवरवाडी या गावामध्ये, हदगाव तालुका, जिल्हा नांदेड या गावामध्ये आपण आलेलो आहोत. तर अ, काही धार्मिक सप्ताह चालू आहे आणि त्या सप्ते सप्त्यामध्येच एका चित्रपटाची शूटिंग पण चालू आहे. नेवरवाडीचे सुपुत्र अ, संतोजी मिजगर यांच्याबद्दल सांगायचं जर अ, झालं तर एकदम अतिशय अ, साध्या फॅमिलीमधले मुंबईला जाऊन त्यांनी स्वतःचं एक करिअर बनवलेलं आहे आणि आज अ, चित्रपटामध्ये कुठेतरी चान्स मिळते का म्हणून असं त्यांनी कुठेतरी एक ऑडिशन दिलेले होतं, पण कुठे सिलेक्शन झालं नाही. पण त्यांच्या मनामध्ये खूप अशी तळमळ आणि अ, एक पॅशन डिझायर होती की मलाही चित्रपटामध्ये काम करायचं, चांगल्या भूमिकेमध्ये काम करायचं, असा मनाशी निर्धार धरून त्यांनी फिल्म इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवलं. आज ते सक्सेसफुल रायटर, डायरेक्टर आणि प्रोड्युसर झालेले आहेत. त्यांचा पहिला चित्रपट पाटील नावाचा होता आणि आताही एका चित्रपटाची नेवरवाडीमध्ये ते शूटिंग करत आहेत. तर मी इथं आपण प्राईड न्यूज इंडियाकडून दखल घेतलेली आहे. मी reporter Deepak Bhavar, pride news India.